कळंबी ते वंजारवाडी रस्त्यावर अतिक्रमणाचे सावट. सरपंच व ग्रामस्थ ग्रामपंचायत कळंबी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, मौजे कळंबी येथील कळंबी ते लक्ष्मीनगर वंजारवाडी रस्ता अतिक्रमण काढण्याबाबत एकमताने ग्रामसभेचा ठराव करून महसूल नायब तहसीलदार तथा दंडाधिकारी वडूज यांना कळंबी ग्रामस्थांनी दिले निवेदन. हा रस्ता कळंबी ते लक्ष्मीनगर वंजारवाडी या रस्त्याची नकाशामध्ये नोंद असतानाही हा रस्ता नुसता कागदावरच आहे, समक्ष नाही. या रस्त्यावर अतिक्रमणाने विळखा घातला आहे. हा रस्ता कळंबी ते लक्ष्मीनगर तीन किलोमीटर आहे. या रस्त्यावर ये जा करण्यासाठी कसरत करावी लागत आहे. वडूज तहसीलदार तथा दंडाधिकारी यांनी समक्ष रस्त्यांची स्थळ पाहणी करावी व अतिक्रमणाचा रस्ता खुला करून देण्यात यावा. कळंबी ग्रामस्थांची मागणी आहे. वर्षानुवर्ष रस्त्याच्या अडचणी असून महायुतीच्या सरकारने शेतकऱ्यांसाठी शेतात शेत रस्ते, पानंद रस्ते, अतिक्रमण रस्ते खुले करून रस्त्यांसाठी कायदे कलम लागू केले असता सर्व कळंबी ग्रामस्थांचे तहसीलदारांच्या वाटेकडे लक्ष आहे. निवेदन देताना उपस्थित ग्रामस्थ राजेंद्र सगरे, सचिन घाडगे, अमीर मुलानी, शिवाजी घाडगे, रामचंद्र घाडगे, भीमराव ढोले, विजय सगरे, बजरंग सगरे, दत्तात्रय घाडगे, काकासो सगरे, संतोष सगरे, बाबासो फडतरे, जगन्नाथ देशमुख समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी सातारा जिल्हा प्रतिनिधी अधिकराव सावंत.
या ठिकाणी अ, आम्ही सर्व कळंबीचे ग्रामस्थ कळंबी वंजारवाडी लक रस्त्याच्या अतिक्रमण काढण्यासंदर्भात माननीय तहसीलदार साहेबांना अर्ज केला आहे. रस्त्यावर खूप बऱ्याच वर्षापासून अतिक्रमण झालेलं आहे, येण्या जाण्याची सोय नाही आणि त्या संदर्भात आम्ही सर्व गावच्या मंडळींनी ग्रामसभा घेऊन तसा ग्रामसभेचा ठराव अतिक्रमण काढण्यासंदर्भातला करून तहसीलदारांना आज निवेदन दिलं आहे. लवकरात लवकर आमचा रस्ता खुला करून मिळावा ही सगळ्या ग्रामस्थांची मागणी.